काम करत ना मित्रांनो चिन्ह आलाय आपल्याला परत एकदा तो पण ना साईजचा हा बघा चिवना उजवलेली आणि मीडियम साईजचं काम बघा बोलटा आपली भरपूर मित्रांनो भेटली झालंय नमस्कार मंडळी मी राज राजमात्री तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनल वरती आज आलो आपण मिक्स मच्छी पकडायला तर तुम्हाला दाखवतो मिक्स मच्छी कशी पकडतात ती आणि काय काय भेटते ती मिक्स मच्छी तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका चला मित्रांनो स्टार्ट करूया व्हिडिओ मंडळी आपला राज चाललाय तिकडे दोन माणसं आहेत ती येतात तिकडे आता त्यांनी डोबरा मारलाय मंडळी पायाखाली बोलटा लागतात कोल्हा कोलबी आलेली आहे बघा तो बघा तो बघा मंडळी तो बघा उलटाय बघा बारीक आहे बघा दोन आलेत मित्रांनो कडक चालीन दोन मी बघा बारके आहेत सध्या मोठी वेट्टी लाल आपल्याला पुढे पण जायचं आहे मित्रांनो आपल्यासोबत आलेत ते बघा दा आहे तिकडं आणि अंश पडेल तर बघा झोलतात मित्रांनो बघूया काय भेटते तर मंडळी राजला भेटलाय डोबऱ्याला मग दाखवतो दगडा खूप आहेत या खाडीत बघा बारीक सायच आहे मित्रांनो आणि मंडळी बघूया हा बघा मित्रांनो मित्रांनो आलेला आहे बघा राज बारीक आहे चालेल आपल्याला आणि ही आख्याची झोली नाही मित्रांनो तुमच्याकडे या आख्याला काय बोलतात कमेंट करून नक्कीच सांगा आमच्यात आख्या बोलतात हे बाबा राहुलदाला पण कोलब्या येतात पायाखाली काहीतरी आहे पायाखाली काहीतरी आहे बोलतोय आहे करपाल होती करपाल होती मंडली गेली मंडली बोलते मंडली राहुलदाला आलेला आहे बोईट बारीक साईज आहे बारीक साईज आहे त्याला मंडळी मोठा असतो ना त्याला पिल्सा सुद्धा बोलतात आमच्याकडे बोईट बोलतात कारण त्या दगडाना जरा खरपायत म्हणजे पाय पण कापू शकतो काहीतरी आलेलं आहे राजला चिवना आलाय चिवना आलाय चिवना बघा चांगले साईजचा आहे कडक कडक साईजचा आलाय चिवना अहिष पाटीलला काहीतरी आलाय खरबू आलाय बोलते बघा मिक्स मच्छी भेटते हे बघा खरबू हे बघा आणि आयुष पाटील दातात ते डबरा नेलेला आहे कारण ड्रम बोर्ड मंडळी राजला काहीतरी आलाय मित्रांनो हे बघा टायगर फॉर्म टायगर कोलबी हे बघा काम पोहोच मध्ये मित्रांनो आणि मित्रांनो मला आज बॉइट आलेला आहे झाला हा बघा मित्रांनो चिवना आलाय आपल्याला परत एकदा अरे तो पण खतरनाक साईजचा दाखवतो थांब हा बघा चिवना उधवून गेली आणि मीडियम साईजचा चिवना आलाय काम पच्चीस मित्रांनो गेला मित्रांनो ही बघा खरबी आलाय एकदम मस्त साईजची मित्रांनो हा बघा पुन्हा एकदा नवीन मसाला आहे गोया काम फीट मित्रांनो गोईट मसाला आपल्याला मासा कडक ही बघा टायगर कोलबी खतरनाक साईज ची काम पस्तीस मित्रांनो ही बघा बघून येऊन दाखवतो टायगर फ्रॉक्स म्हणता राहुल दादा भेटला बिग साईजचा गोईट मासा टाक टाक मंडली राहुल झाला बघा कडक साईजचा आलाय बघा खरंनाही मित्रांना राहतला काहीतरी आलाय दाखवत साईजचा हा बघा कडक साईज मी बघा कोलंबी कोलंबी आपल्याला दोन बोईट आलेले बोई आहेत मित्रांनो दोन आपल्याला मस्त साईज ची बघा mm. कडक साईज हा बघा बारका मित्रांनो माझ्या पाया खाली आला हा बघा पाया खालून चिमणा काढला बिग साईजचा आहे अडली राडला भेटले पाया पायाखाली कोलंबी आहे पण ते आता नाही घेऊ हो शकत मच्छर खूप आहे मच्छर दोन अडली पायाखाली काहीतरी हाय कोलंबी या दोन कोलंबी कोलंबी आली आता आज पकड कवलंबी पकडते कोलंबी येते काहीतरी आलंय आता चांगला खरबी खरबू आलाय बघा कडक साईजचा काम फिट झालाय आणि मंडळी खरबू खायला जी मजा असते ना ती वेगळीच मजा असते कारण खरबीला एवढी चव असते ना की बोलूच नका दुसरा एक दुसरं आला एक आलाय आला आहे त्याला खतरनाक चव असते मंडळी खायला एकदम कोलंबी आहे राहुलला पाटील बघा हो हो अंश पाटीलनी काढला बघा अंश पाटीलनी बोईट काढलाय आता दाखवेल तुम्हाला यो हो सत्तर ना कसा साईजचा बोइट काढलायची आलाय कोलंबी म्हणजे ती कोलंबी काढतोय म्हणजे बघा त्या दोघांना काय नाही हा आता राहुल झाला दोन कोलबी आल्या बघा टायगर कोलवी एकदम कडक साईजची बघा बिग साईज तर आणि याला आलाय बारीक बोईट मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच आणि व्हिडिओ आवडली लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी खरबी खायला मजा असते ना ती वेगळीच असते बघा मित्रांनो पोचा बघा आज भरपूर मासली भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो कुठे स्किप करू नका तो बागा, बागा। तर मंडळी राजमत्रेला काहीतरी आलाय बघा कोलंबी बघा मित्रांनो बोईटा पैसे पाणी खूप आहे त्यांना फिरायला जाम या जा बोलताना पोचा मित्रांनो बघा राजमत्रे निसता कोलंबी पोचा बोईट चिमणी काढतोय निसता मित्रांनो हो तिकडे राहुद्याला काहीतरी आलाय कोलबी आले ओ बघा बघा कुर्ली खर्पी कुर्ली खरपी कुर्ली आहे काम फिट केलाय आंश पाटीलनी खूप झाला अंश पाटील त्याला आता हरपी कुर्ली आले डबरंगेला डबरंग्र मंडली राजला आले पोहचा डबरण टाकी मंडळी आंश पाटीलला काय चिंबोरी मोरताही नाही राजकड दिले मोडाला ही बघा तिकडे एक बोसके आहे तुम्हाला दिसत असेल हे बघा बघा खरपी हे बघा दोन बोस्क्यांची मधली आपल्याला मासली पाहायला भेटेल आणि बघा कुर्ली नाही ढेंगी आहे तो खरपी आहे खरपे आहे म्हणली कोलंबी हे बघा कोलंबीना आज व्हिडिओ खतरनाक होणार आहे आज ते आज व्हिडिओ खतरनाक होणार आहे आणि ही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल अशीच अपेक्षा आहे आमची हे बघा आणि आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करू की कशी मिक्स मच्छी पकडली जाते आख्याच्या शाळेने आमच्याकडे याला आखा बोलतात तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा ओछा मित्रांनो आणि मोठी खाडी आहे तिकडून आम्ही आलेलो आहे आणि दागडा खूप आहेत खाली आणि मच्छर पण जाम आहे हो राजनी काढले कोलबी बघा राजली कडक टायची आहे बघा हो हो टायगर टायगर कोलबी आली कोल आणि या मित्रांनो चार कोलंबी आल्यात आणि एक टायगर कोलबी आल्याच्यात काम पच्चीस मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच आणि व्हिडिओ आवडली लाईक शेअर आणि सबस्क्राईब बघा आणि वाटेलनी काढला झारकाड इथून बोईट खतरनाक साहित्य घे बारीक साईजचा त्याला आपण सोडून देऊ बघा का तुमच्या समोर सोडते పాంబోడే మిత్రా రావులు బారీక కింబోడే అమ్మ బారీలి तरी आले खरेदी कर थांबा जरा थांबा थांबा मंडली गेली झारकाटीन बघूया काय भेटते ना आपल्याला भेटायला सुद्धा येऊ शकतो मंडली मंडली राहुल झाला डबरेन बघा किती मासली भेटले हे बघा खतरनाक मासली भेटले राजचे पण डबरण बघा हे बघा आम फीट नंतर आम फीठ झालाय आणि आम पाटीला पण भेटले नाही बघा मंडली अजून खूप मासली भेटली असती पण काय पाणी जाम राहिलं आड पाणी गेलाच नाही त्यामुळे काय भेटली नाही जास्त मस्ती अजून थोडं झोलायचं आहे म्हणजे अजून आहे थोडं लांब बघूया आता तिथपर्यंत किती मासे भेटते आपल्याला राहुलदा का काहीतरी आला आहे हो हो कोलबी आलेली आहे बघा दोघांना पण कोलबी आलेली आहे तर आता मी झाकडे चाललीन झाड काढील म्हणजे झाडाखाली चाललीन बघूया हाईच बोलताना त्या बघा किती कोलब्या त्या त्याबरोबर राहुल त्याच्या आठात बघा मित्रांनो काहीतरी आलाय वीट मासा आलाय राजला पाहू शकते मित्रांनो पोचा आलेला आहे हो बघा हो हो मंडळी साईज बघा काढला काम बघा काम पच्स मंडली आमच्या चौकामध्ये एक असा माणूस आहे ना तो दमबूच शकत नाही असा ना राज म्हात्रे कशी बघा कोलंबी त्याला काहीतरी आलोय कळंश पटेल लाटेल ला काहीतरी आलाय परत कोलंबी मित्रांनो टायगर कोलबी आले बोलते कोलबी कोलंबी मित्रांनो खतरनाक साई इकडे बघा कोलंबी आलेली आहे आऊ पोच्छा आलाय नोबऱ्याला राज म्हत्रेल आले पोहच्या बघा साई इकडे एक गेलेली आहे बारीक ती चिरण गेलेली आहे ओ हो राजला काही तरी आले कडक साईजचे आले बघा नाही बघा कशी उडते बघा हे बघा दोन कडक साईजच्या कोलबे आल्या मित्रांनो आपण घेणार नाही काहीतरी काहीतरी आलंय बोलते राहुलला हो हो चिंबोड्यांची पिल्ल आली ही बघा पण ते आपण सोडून देत आहे दोन आले दोन ही बघूया अजून तिकडे आहे आपल्याला काय भेटते बघूया आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की खूप मजा येत असेल या व्हिडिओ मध्ये बघा कवलं आणि ही मासेमारी तुम्ही कधी बघितली पण नसाल मित्रांनो अशी आमची अपेक्षा आहे की अख्याची झोलीन तुम्ही कधी बघितलीच नसाल ही बघा टायगर कोलबी आणि ही बघा तीन कोलब्या काढल्या या बघा हो राजनी ते आलाय पोचा आलाय हो हो राहुल कडक साहित्य पोचायत आहेत आणि परत एकदा बघा लहान पिल्ल आलेले आहेत चिंबोडीची लहान किल्लं जाम आहेत तिकडे बंदिसी तुटलेली त्यामुळे जाम पिल्ले आलेले आहे उल मोठी झाली आपल्याला भेटणार आहे तर आपण आता सोडून दिली त्यांना हो हो काहीतरी काढलं राजे कोलंबी कोलंबी ओल्वे आले होते लोकांना पण कोलबी आलेली आला पण आली खरबी आले खरबी खर सॉरी कोलबी बोललो मी खरबी काढली राहुल तिकडे सुद्धा बोसके आहे तर मित्रांनो टायगर कोलंबी आलेली आहे हो हो तुम्हाला टायगर कोलबी काढली राहुल नाही बघा खतरनाक साईजची आहे बघा कोलंबी बघा कोलंबी काढले काहीतरी आलंय राजला झाडाखाली हो बोईट आलेला बोईट काहीतरी काढलंय राज राजनी मग ते बोईटच आहे खरबू हो हो असलं आहे बघा खरबू आणि हा बघा पोचा बघा पोचा सध्या वर आलोय हो खतरनाक साईटचा टायगर फॉर्म कोण आले आपल्याला टायगर कोल बी आले आणि मोठा बोल्ट आलाय बघा नऊ पच्चिस मित्र नऊ कसा बघा खतरनाक साईज बोल्ट कोल बी भेटले अवलंब काय आलाय बईट आलाय बोलते राजदा अवलंबी आले खतरनाक खायचं आहे बघ दाखवतो थांब बघा असला डांगे काढलाय बघा हो ये पच्चीस आणि हर कॉल को नाले कोल ले टाइगर कॉल भी आले नहीं खर भी आले नहीं बाबा टाइगर कॉल भी नहीं खर भी है बदला मिल रहा है तेरे आले टायगर कोलबी आले त्याला लहान शाईज कोलबी पंडनी दागडा खूप आहेत कोलबी आहे ओलबी आहे ओलबी आले भरपूर मित्राने तुम्हाला माफी बघायला भेटेल विडिओमध्ये कंटिन्यू आणि विडिओ आनंद घेत राहा आणि इकडे आशपट्टीचं तोंड बघा डांबलो दाबलो मच्छरनी थुकवला एवढा मच्छर आहे मंडळी आलाय काहीतरी कोलंबी पण तवडाचा आणि मच्छी पण तवडी मेहनत केल्याशिवाय फल भेटत नाही मंडळी आली टायगर कोलबीचा मित्रांनो पाऊस आहे पाऊस पडते मित्रांनो निस्त्या करपाल आणि हे बघा हे बघा टायगर कोलबी आणि तिकडे कोलबी आलेली आहे करपालींचा निस्ता पाऊस बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये टायगर कोलबी भी जाम भेटते पण अजून मोठी काय भेटली नाही मीडियम साईजच्या आहेत सगळ्या राहुल हे बघा राहुल कोलबी कोलंबी वोईट मिक्स मच्छी जाम भेटलेल्या आहेत आपल्याला आणि खतरनाक झाली नाही दंबाला पण खूप भेटतं आणि मच्छी पण जाम भेटते चार मंडळी जाम दगड आहेत पाहायला जाम लागत आहे चार राहुल बघा मित्रांनो हे बघा राहुल दाच्या मच्छी येत हे बघा मित्रांनो राहुलदाची मच्छी बघा किती भेटले ती भरपूर मित्रांनो कारपालींचा पाऊस पाहायला भेटेल व्हिडिओमध्ये त्याच्यामुळे कंटिन्यू व्हिडिओमध्ये हो कुठेही स्किप करू नका हे बघा तर धुवून दाखवते भरपूर मासले भेटले मित्रांनो आपल्याला बघा हे राहुल राऊलाचीच आहेत माझ्या अजून डब्यात आहेत ती पण धुवून घेता बघा मस्त भेटलं आहे मित्रांनो हे बघा माझी मच्छी ते गेलेत पुढं मित्रांनो हे बघा कोलबॅग भरपूर भेटला मित्रांनो मला आणि कारपॉली धुवून दाखवतो तुम्हाला बघा भरपूर मच्छी भेटलं मित्रांनो व्हिडिओमध्ये खूप मजा येईल मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा कारपाली मित्रांनो आणि बोईटा पुढे मित्रांनो ही बघा बोईटा आपली या कारपाली जिताडा भेटलाय बघा कारपाली आणि परत बोईटा भरपूर बोईटा मित्रांनो भेटलीत काम पचित झालंय तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा नक्कीच व्हिडिओमध्ये खूप आले मित्रांनो भरपूर मच्छी बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा नक्कीच आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला मित्रांनो